दिवाळी फराळातला अगदी आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ तो म्हणजे खमंग अशी चकली. चकलीची भाजणी जर परफेक्ट झाली तर चकली कितीही जरी करत असाल तरी कंटाळा येणार नाही. चकली कशी असायला पाहिजे? मस्त कुरकुरीत, आतून पोकळ असायला पाहिजे आणि कमी तेलकट असायला पाहिजे, म्हणजे सगळे आवडीने खातात. तर भाजणी करण्यापासून ते चकली होईपर्यंत कसं करायला पाहिजे ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ सविस्तर पहा आणि कुठेही स्किप करू नका. तर भाजणी करण्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे, रेशनचा तांदूळ अर्धा किलो. तर वजनी प्रमाण इथे आपण पाहत आहोत आणि त्याचबरोबर पाव किलो इतकं इथे मी घेतलेलं आहे चणा डाळ आणि शंभर ग्राम मुगाची डाळ आणि शंभर ग्राम इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. पंचवीस ग्राम धने आणि त्याचबरोबर पन्नास ग्राम इतकं पोहे घेतलेलं आहे आणि वीस ग्राम इतकं जिरे घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे साधारण पन्नास ग्राम इतकं. तर या ठिकाणी हे वजनी प्रमाण झालं. आता वाटीचं प्रमाण पाहायचं असेल तर मी जे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या वाटीने तांदूळ जे आहे तीन वाट्या झालेले आहेत. आता त्याच वाटीने डाळ मोजून घेतलं चणा डाळ तर दीड वाटी चणा डाळ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं उडदाची डाळ, त्याचबरोबर एक वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणा आणि तसेच अर्धी वाटी धने घेतलेला आहे. अगदी पाव वाटी इथे मी घेतलेला आहे जिरे. तर हे अगदी साधं सोपं प्रमाण आहे, कोणालाही करता येते. तर सुरुवातीला तांदूळ घेतलं की त्यानुसार सगळे प्रमाण आपल्याला ठरवायचे आहेत. तर या ठिकाणी घेते वेळेस तांदूळ जुना घ्यायचा किंवा जाड घ्यायचा, जे रेशनचा असते ते घ्यायचा. जुना असेल तर चकली अगदी परफेक्ट बनते. आता हे सगळे धान्य आपल्याला छान असं कापडाने पुसून घ्यायचं, यावर पावडर वगैरे लावलेली असेल तर ते निघून जातो. तांदूळ वगैरे तुम्हाला धुवून घ्यायचं असेल तर तसंही चालतो, धुवून छान नितळून घ्यायचं आणि सुकून घ्यायचं, मग भाजायचं. पण बऱ्याच वेळेस ते जास्त धुतल्या गेलं किंवा जास्त वेळ भिजत ठेवलं, विसरून राहिलं तर मग त्यावेळेस चकली तुटायची भीती असते. त्यासाठी शक्यतो आपल्याला कापडाने या पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळे धान्य मी पुसून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला हे धान्य भाजून घ्यायचं आहे. भाजते वेळेस सुद्धा अगदी जास्त भाजायचं नाही, लाल वगैरे करायचं नाही, याला छान असं खमंगपणा टिकून राहायला पाहिजे. तर धान्याला छान कुरकुरीत पणा असायला पाहिजे, इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळे धान्य जे आहेत कमी गॅसवर भाजायचं, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही. जर मोठ्या गॅसवर भाजताल तर हे धान्य एकतर करपतात आणि शिवाय जास्त प्रमाणात भाजल्यामुळे याला चिकटपणा नसते आणि चकली तुटू शकते. तर या ठिकाणी आता सुरुवातीला मी जास्त प्रमाणात असलेले तांदूळ घेतलेले आहे भाजायला, त्यानंतर चणा डाळ, त्यानंतर मुगाची डाळ आणि उडदाची डाळ दिसायलाही सेम असते आणि त्याचबरोबर त्याचा आकार सुद्धा सेम असते, त्यामुळे एकदाच भाजलं तर काही हरकत नाही. त्याचबरोबर आता हे सगळे धान्य भाजून घेतल्यानंतर इथे मी साबुदाणा भाजून घेत आहे. हलकंसं फुलेपर्यंत भाजायचं, अगदी याला सुद्धा जास्त डार्क रंगावर भाजायचं नाही.
सोबतच इथे मी धने आणि जिरे घेतलेलं आहे. तर धने जिरे हलकंसं सुगंध येईपर्यंत भाजायचं, जास्त ओव्हर भाजायचं नाही. तर या ठिकाणी ते सुद्धा आता आपल्याला हे सगळे धान्य वेगवेगळं कॉटनच्या कापडावर टाकायचं. कॉटनच्या कापडावर टाकल्यामुळे याचं जे घाम येते उष्णतेमुळे ते सगळं शोषून घेतलं जातं. डायरेक्ट तुम्ही परातीमध्ये किंवा ताटामध्ये वगैरे टाकताल तर ते घाम शोषला जात नाही, आपले धान्य नरम पडतो आणि त्याचबरोबर चकलीची भाजणी व्यवस्थित येत नाही, हे लक्षात ठेवा. आता हे सगळे धान्य वेगवेगळं टाकल्यामुळे सगळं तोंडात टाकून बघू शकता. जर एखादा कोणता नरम असेल तर परत तुम्ही भाजू शकता, त्यामुळे सुरुवातीला वेगवेगळं टाकायचं. आता खात्री पटली, छान व्यवस्थित आपले सगळे भाजणी झाली, मिक्स करायचं आणि बारीक असं हे गिरणीवरून दळून आणायचं. भाजणी भाजणी दळून आणते वेळेस केव्हाही गव्हाच्या दळणावर दळून आणायचं नाही. हे गिरणीवाल्याला सांगायचं की ही आपली चकलीची भाजणी आहे, ते गव्हाच्या दळणावर नको. तुम्ही बेसन पिठावर दळून आणू शकता किंवा तांदळाच्या पिठावर दळून आणू शकता किंवा ज्वारीचं असेल तरी काही हरकत नाही. जर गव्हाच्या पिठावर दळून आणताल तर तुमची जी चकली आहे वातड होते किंवा चिवट होऊ शकते. आणि त्याचबरोबर हे चकलीची भाजणी बारीक असं दळून आणायचं. चकलीची भाजणी तयार झाल्यानंतर इथे मी साधारण चार कप इतकं भाजणी घेतलेली आहे. त्यासाठी दोन कप पाणी आणि एक कप दूध आणि त्याचबरोबर तेल इथे मी घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने सहा चमचे तेल घेतलेलं आहे आणि पाव कप जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये अर्ध भरून घ्यायचं. आणि इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि साधारण एक पाव कप इतकं तीळ टाकून घेतलेलं आहे. पांढरे तीळ टाकायचे म्हणजे चकली छान दिसायला सुंदर दिसते. आता पाण्याला उकळी आलं की यामध्ये घेतलेलं पीठ टाकून घ्यायचं, लाटण्याने किंवा उलथण्याने छान हटवून घ्यायचं. इथे पूर्ण पीठ यामध्ये पाण्यामध्ये मिक्स झालं की गॅस बंद करायचं, झाकण लावायचं आणि कढई सरळ खाली ठेवायचं, वाफवायचं वगैरे नाही. जर वाफून घेताल तर तेलकट चकली होते हे लक्षात ठेवा. झाकण गच्च ठेवायचं, छान दणदणीत वाफ येतो आणि पाच मिनिटं झालं की परातीमध्ये टाकून घ्यायचं. हलकं कोमट गरम असते वेळेस आपल्याला हे पीठ छान तिंबून घ्यायचं. आपण जेवढं पीठ घेतलेलं होतं त्यापेक्षा पाण्याचं प्रमाण केव्हाही कमी ठेवायचं, कारण बऱ्याच वेळेस आपण भाजणीची चकली करतो त्यावेळेस डाळी नव्या जुन्या असू शकतात, त्यासाठी पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. जास्त होऊ नये, कमी असेल तर काही हरकत नाही, आपण थोडंसं पाण्याचा हपका देऊन आपण पीठ परत तिंबून घेऊ शकतो. तर या ठिकाणी चकलीमध्ये बसेल एवढं पीठ मी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला मऊ करून घेतलेलं आहे. फार घट्ट पीठ ठेवायचं नाही, नाहीतर चकली पाडते वेळेस हात दुखून येतात. तर या ठिकाणी थोडंसं नरम असं पीठ करून घ्यायचं आणि छान असं पीठ तिंबून घेतलं की चकलीच्या साच्याला तेल लावायचं. आणि बऱ्याच वेळेस चकलीचा साचा आपण घेतो त्यावेळेस जे चकलीची ताटली आहे ते कसं लावायचं फार जणांना माहीत नसते. तर ते लावते वेळेस काय करायचं, जे चकलीचं साच्याचं प्लेट असते ते खरखरीत भाग मधून लावायचं आणि गुळगुळीत भाग बाहेरून लावायचं. या पद्धतीने लावून घेतल्यानंतर तेल लावल्यामुळे चकली पाडते वेळेस व्यवस्थित असं पीठ एकसारखं पुढे ढकललं जाते आणि एकदाच पीठ भरायचं, दोन टप्प्यामध्ये भरायचं नाही. आणि ताटावर जर आपल्याला चकली पाडून घ्यायची असेल तर त्याला थोडंसं तेलाचा हात लावायचं आणि चकली पाडून घेते वेळेस सुरुवातीला थोडंसं गोल आकार करायचं आणि तीन ते चार वेडे हे चकलीचे करून घ्यायचं आणि लास्टचा टोक छान व्यवस्थित चिटकून घ्यायचं. म्हणजे तेलात जेव्हा आपण चकली सोडतो त्यावेळेस त्याचं जे टोक आहे बाजूला सुटणार नाही. आता तळते वेळेस चकलीचं तेल कसं असायला पाहिजे, ते ज्यावेळेस आपण पिठाचा गोळा तेलात टाकतो तर थोड्या वेळानंतर वर येते आणि करपत नाही. तर याचाच अर्थ की आपलं तेल छान परफेक्ट गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी जेव्हा आपण तेलामध्ये चकली सोडतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मध्यम असायला पाहिजे. चकली तळते वेळेस गॅसचा फ्लेम अगदी मोठा नको किंवा अगदी कमी नको, मध्यम असायला पाहिजे. आणि जेव्हा या तेलावरची बुडबुडे पूर्ण कमी होतात आणि साधारण एक दोन मिनिटं झाले की चकली छान आकार धरते त्यावेळेस चमच्याने उलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आलटपालट करून. आणि त्याचबरोबर जेव्हा चकली तयार होते त्यावेळेस चकली जी आहे तेलाच्या खालच्या साईडला म्हणजे तळाशी जाऊन बसत राहते, म्हणजे चकली तयार झाली असं समजायचं. पण फार खाली जाईपर्यंत चकली ठेवायची नाही, नाहीतर कडक होऊ शकते. जसजसं चकली खाली जात राहते तळल्यानंतर त्यावेळेस आपल्याला चकली तेलातून काढायची आणि पूर्ण तेल निथळायचं आणि कॉटनच्या कापडावर टाकायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं जर तेल असेल तर ते निघून जातो. आणि पूर्णपणे तेल निथळल्यानंतरच ताटामध्ये काढायचं. आणि ज्या ताटामध्ये थोडंसं जरी तेल असेल त्या ताटामध्ये कधीच चकली ठेवायची नाही, नाहीतर तेलकट चकल्या होतात. तर आता चमचा ठेवायचं प्लेट वेगळं ठेवायचं आणि चकली ठेवायचं प्लेट वेगळं ठेवायचं, हे टिप सुद्धा महत्त्वाचे आहे. तर चकलीचं प्रमाण घेते वेळेस वाटीनं मोजत असाल तर सगळे जिन्नस त्याच्यानंच मोजा किंवा कपानं मोजत असाल तर त्याच पद्धतीने घ्या किंवा वजनी घेत असाल तर सगळे पदार्थ तसंच मोजा, म्हणजे तुमची चकली कधीच बिघडणार नाही. प्रमाण योग्य असेल तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही. असं जर प्रमाण करून तुम्ही जर चकली करताल तर तुमची चकली शंभर टक्के मस्त होईल आणि त्याचबरोबर एक एकाच प्रयत्नात तुमची चकली परफेक्ट बनेल. या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया. हॅपी दीपावली.